मोफत देवस्थानांच्या यात्रांची मांदियाळी. महाराष्ट्रात आता कधीही निवडणुका लागू शकतात, महापालिका व जिल्हा परिषद, पंचायत समित्यांच्या. त्यामुळे मतदारांना गृहीत धरून वेगवेगळ्या पक्षांचे उत्साही कार्यकर्ते मतदारसंघ वार्डातील घरातील एक सदस्याला मोफत यात्रा करण्याची संधी देतात. हे फारच पुण्यकर्म आहे. आपल्या कष्टाचा पैसा धार्मिक कार्याला लावण्यात गैर काहीच नाही. पण महाराष्ट्रावर अघोरी संकट कोसळले आहे. शेतकऱ्यांची घरे, दारे, जनावरे, शेती वाहून गेली. पिके मातीमोल झाली. त्यांना आधार देण्यास ठाकरे वगळता कोणी सरसावल्याचे दिसले नाही. काही मंडळी आपले फोटो लावलेले किट घेऊन गेले होते. शेतकऱ्यांनी या चमकोगिरीला धोबीपछाड दिला. भ्रष्टाचारातून मिळविलेला पैसा आता देवदर्शन घडविण्यासाठी वापरला जातो. लोकांवर हेच उपकार समजायचे काय? मतदान कार्ड व ओळखपत्र पाहूनच लोकांना अयोध्या, काशी, पंढरपूर, अक्कलकोट, गाणगापूर, उज्जैन, तुळजापूर, कोल्हापूर अशा ठिकाणांना घेऊन जातात. हा एक प्रकारे आचारसंहितेचा भंग म्हटला पाहिजे. निवडणूक आयोग हाच सर्वात मोठा भ्रष्टाचार आहे. त्यामुळे हे असेच चालू राहील, यात बदल होण्याची कोणतीच शक्यता नाही. मित्र, हा व्हिडिओ आपणास कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.